दौलताबादचा किल्ला, ज्याला देवगिरीचा किल्ला असेही म्हणतात, हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील दौलताबाद गावामध्ये स्थित आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. नववे शतक ते चौदावे शतक या काळामध्ये हा किल्ला यादव घराण्याची राजधानी होती. तर तेराशे सत्तावीस ते तेराशे चौतीस या थोड्या काळासाठी दिल्ली सल्तनतची सुद्धा हा किल्ला राजधानी होती आणि नंतर अहमदनगर सल्तनतची चौदाशे नव्याण्णव ते सोळाशे छत्तीस ही दुय्यम राजधानी होती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जरा जबरदस्त असणार आहे, कारण की आपण एक अशा किल्ल्यावरती जाणार आहोत जो आहे अभेद्य, खरं तर आपल्या महाराष्ट्रातील सात अजूबांपैकी एक किल्ला, म्हणजेच तो किल्ला म्हणजे दौलताबाद आणि त्यालाच म्हटलं जातं देवगिरीचा किल्ला. तर मित्रांनो, हा देवगिरीचा किल्ला आज आपण संपूर्ण एक्सप्लोअर करणार आहोत आणि हा किल्ला कसा आहे, याला का कोण जि जिंकू शकत नाही आहे किंवा जी कोणी जिंकला गेला किंवा कोणी याला जिंकलं, ते मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि हा तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल आणि हा पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या दत्ता म्हाळसकर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण डायरेक्ट दौलताबाद किल्ल्याच्या तिकीट घरावरती आणि नक्की तिकीट किती आहे ते मी तुम्हाला सांगतो. चला आज एक्सप्लोर करूया हा आपला देवगिरीचा किल्ला. चलो तर मित्रांनो, गाडी केलेली आपण पार्क आणि गाडी पार्किंगसाठी तुम्हाला द्यावे लागतात पन्नास रुपये पार्किंग आहे. आणि तुम्ही तर पुढे येऊन मस्तपैकी दुकानंसुद्धा आहे, तुम्हाला काय घ्यायचं ते इथून घेऊ शकताय. आणि उन्हाचा कडाका भरपूर आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊ तिकीट घरापाशी आणि तिकीट किती आहे ते मी सांगतो. पाण्याची एक बॉटल घ्या, जवळ असणं गरजेचं आहे, कारण किल्ल्यावरती जाण्यासाठी बराच वेळ लागतो, बऱ्याच पायऱ्या चढाव्या लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे ऊन खूप आहे, त्यामुळे पाण्याची बॉटली असणे खूप गरजेचं आहे. आपण तिकीट घरापाशी आलो, हे आहे तिकीट घर, पंचवीस रुपये आणि पंधरा वर्षाच्या कमी असणाऱ्या सगळ्या मुलांना फ्री आहे. तर आपण आता पंचवीस रुपयाचं तिकीट काढू. घेतलेले आहे तिकीट, पन्नास रुपये गेले दोघांचे. आता पंचवीस रुपये तिकीट आहे, लहान मुलांना तिकीट नाही आहे. तर आत्ता आपण सुरुवात करतोय, पहिल्या प्रवेशद्वारावरती चाललो आहे आणि हे बघा किल्ल्याचा मेन द्वार, जिथनं आपल्याला आता हे तिकीट चेक होणार आहे.
पाणी बॉटल स्टिकर लगा लो.
मित्रांनो, इथे आपण पाण्याचे बाटलीसाठी पन्नास रुपये डिपॉझिट दिले. पाण्याची बाटली घेऊन दाखव, आल्यानंतर खाली मोकळी आणि पन्नास रुपये घ्यायचे. काय वरती जायचं आहे आपल्याला, तिकडं चढशील ना?
तर मित्रांनो, एंट्री केल्या गेल्याच बघा तुम्हाला या किल्ल्याच्या इथे या तोफा वगैरे पाहायला भेटतात. हे बघा,
दौलताबादचा किल्ला, ज्याला देवगिरीचा किल्ला असेही म्हणतात, हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील दौलताबाद गावामध्ये स्थित आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. नववे शतक ते चौदावे शतक या काळामध्ये हा किल्ला यादव घराण्याची राजधानी होती. तर तेराशे सत्तावीस ते तेराशे चौतीस या थोड्या काळासाठी दिल्ली सल्तनतची सुद्धा हा किल्ला राजधानी होती आणि नंतर अहमदनगर सल्तनतची चौदाशे नव्याण्णव ते सोळाशे छत्तीस ही दुय्यम राजधानी होती.
दौलताबाद हा असा किल्ला आहे की ज्या किल्ल्यावरती अनेक राजांनी खरं तर राज्य केले, परंतु हा जो किल्ला आहे ह्या किल्ल्याला युद्धाने किंवा सैनिकाच्या जोरावरती ह्याला कधीही जिंकता आला नाही. महाराष्ट्रामध्ये याला आपण सात आजोबामध्ये, महाराष्ट्रातील सात आजोबामध्ये याला गणला जातो, त्याचं कारणच तसं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा किल्ला बघायला जेव्हा सुरुवात करतो, तुम्हाला आजूबाजूला अनेक वास्तू दिसतात ज्या अजून चांगल्या सुस्थितीमध्ये आहे आणि त्या आपल्याला व्यवस्थितरित्या पाहता पण येतात. आणि जर तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर नक्कीच हा किल्ला पाहताना थोडासा उन्हाचा तडाखा नक्कीच जाणवून तुम्हाला, आणि ऊन खूप आहे आणि या उन्हामध्ये हा असा हा आपला देवगिरीचा किल्ला पाहणं थोडंसं अवघडच आहे. त्याला या ठिकाणी पहिल्यांदा हत्ती तलाव आणि भारत माताचं मंदिर पाहावं पाहायला भेटतं. आपण त्या मंदिराकडे जाऊया आणि हत्ती तलाव आणि भारत मातेचं दर्शन घेऊया.
<coughs> दौलताबाद किल्ल्यावर अनेक मंदिरे आहेत. त्यात भारत माता मंदिर हे सर्वात लक्षवेधी आहे, कारण या मंदिराचा परिसर अतिशय भव्य आहे. हे मंदिर म्हणजे जैन वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. या मंदिराचा कालावधी जरी निश्चित नसला मात्र इसवी सन बाराशे सत्तर मध्ये हे मंदिर बांधले गेले असावे असे इतिहासकार सांगतात. काही पुस्तकांमध्ये हे मंदिर यादव राजा रामदेवराया यांनी बांधल्याचा उल्लेख आहे. शौनिक अली यांच्या पुस्तकात हे मंदिर राजा भोज यांनी बांधल्याचा उल्लेख आहे. तर पुणे येथील भारत इतिहास संशोधक मंडळाच्या मते परमार राजाचा मंत्री पृथ्वीधर यांनी हे मंदिर बांधले आहे असे सांगण्यात येत आहे. तसेच दौलताबाद किल्ल्यावर लिहिलेल्या फोर्ट ऑफ दौलताबाद या पुस्तकातही याची नोंद आपल्याला आढळते.
आता आपण चाललो आहोत या किल्ल्याच्या अगोदर आपल्याला एक प्राचीन तळं लागतं, ते तळं बघायला. तर हे तळं बघा, आता पाणी अजिबात नाही याच्यामध्ये, परंतु हे प्राचीन तळं आहे. याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये पाणी पावसाळ्यामध्ये तुम्हाला पाणी पाहायला भेटतं. आणि त्या काळामध्ये ज्यावेळेस मुघलांनी आपली राजधानी या ठिकाणी आणली होती त्यावेळेस त्यांना या ठिकाणी पाण्याचं खूप मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागलं. आणि त्यानंतर त्यांनी इथनं पुन्हा एकदा आपली दिल्लीला आपली राजधानी हलवली. याच्यामध्ये उतरण्यासाठी आपल्याला दोन्हीकडनं पायऱ्या पाहायला भेटतात. बघा, अशा पायऱ्या आहे. आता पाणी मात्र याच्यामध्ये थोडंसुद्धा नाही आहे.
किल्ला पाहण्यास सुरुवात करण्यापूर्वीच या ठिकाणी तुम्हाला एक हेमाडपंथी भग्न अवस्थेतील मंदिर पाहायला मिळतं. हे मंदिर अतिशय पुरातन आहे, परंतु आता याची पूर्ण मोडतोड झाली असून या ठिकाणी फक्त त्याचे अवशेष उरले आहे. या ठिकाणी असलेले खांब आणि त्याची इंटरलॉकिंग पद्धत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. खरं तर हे खूप जुने असे मंदिर आहे आणि या मंदिराच्या अवतीभोवती तुम्हाला वेगवेगळे नक्षीकाम केलेले सुद्धा पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा आहे मिनार.
दौलताबाद किल्ल्यावरती असलेले चांद मिनारची उंची ही पासष्ट मीटर इतकी आहे. हा मिनार त्याच्या भव्य आकार आणि सुंदर कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे. दगडाने बांधलेला आणि रंगीत स्टाईलने सजलेला चांद मिनार हा भारतातील पार्शियन कला आणि संस्कृतीचा नमुना आहे. हे सुलतान अलाउद्दीन बहमनी अहमद शाह एक यांनी चौदाशे पंचेचाळीस मध्ये गुजरातवर विजय मिळवल्यानंतर बांधला होता. हा मिनार दिल्लीतील कुतुब मिनारची प्रतिकृती आहे. या चांद मिनारला चार मजले असून आतील बाजूस सर्पिल पायऱ्यांचा संच आहे. हे मिनार जमिनीपासून सत्तर पॉईंट नऊ मीटर उंचीवरती आहे.
ना तुम्ही पुढे येऊन तुम्ही या ठिकाणी असलेल्या तोफा पाहू शकता. तिथं संग्रहालय म्हणजे जितक्या काही तोफा या गडावरती होत्या ते एका जागी आणून त्यांना या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे, जे की तुम्ही इथे येऊन पाहू शकताय.
या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या तोफांमध्ये अनेक तोफा आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये त्रेपन्न प्रकारच्या तोफा या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहे. या तोफांवरती वेगवेगळे नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते. या तोफांमध्ये पानांचे नमुने, मानवी चेहरे, प्राण्यांच्या आकृती, रिंग भोवती दोरीची रचना आणि वाघ, हरणांची शिकार करणारे चित्रे इत्यादी डिझाईन या तोफांवरती असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. हे सगळे पाहून झाल्यानंतर आपण चालू लागतो ते किल्ल्याच्या मुख्य भागाकडे. या ठिकाणी असलेला पहिलाच भव्य असा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर दौलताबादच्या किल्ल्याची तटबंदी ही खूप गुंतागुंतीची आहे. ते अनेक वळणावळणांनी बनलेले आहे. यामुळे शत्रूला किल्ल्यात प्रवेश करणे कठीणच नाही तर असंभव असे होते. त्यामुळे या किल्ल्यावरती अनेक लढाया झाल्या, परंतु या किल्ला कोणालाही जिंकता आला नाही. हा जिंकता आला तो फक्त फितुरीने.
तर मित्रांनो, या किल्ल्यावर आपण येत असताना याच्यामध्ये सुरक्षिततेच्या कारणानुसार म्हणजे जे जे याच्यामध्ये सुरक्षिततेची भरपूर काळजी घेतलेली आहे, त्यामुळे या किल्ल्याला तीन लेअरमध्ये खरं त्याची सुरक्षा आहे. एक तर महाकोट, आंबरकोट आणि कालाकोट अशा तीन सुरक्षा तटबंदी या किल्ल्याला आहे. त्यामुळे या ठिकाणी कुठलाही शत्रूला जर हा किल्ला जिंकायचा असेल तर तो खूप अवघड होता. त्यामुळे ह्या किल्ल्याला कोणी जिंकू शकलं नाही असंच म्हणावं लागेल.
काही पायऱ्या वरती चढून आल्यानंतर समोरच आपल्याला पाहायला भेटतो तो चिनी महल. गोलाकोंडाचा शेवटचा कुतुबशाही शासक अब्दुल हसन तानाशाह सोळाशे सत्याऐंशी ते सतराशे मध्ये त्याचा मृत्यू होईपर्यंत औरंगजेबाने या राजवाड्यात त्याला बंदिस्त केले होते. दख्खनच्या राजकीय इतिहासात या राजवाड्याने महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. आज तो राजवाडा मोडकळीस आला आहे. आता आपण गडावर असलेल्या मेंढाटोप बुरुजावर चाललो आहोत. ही तोफ म्हणजे किल्ला तोडणारी तोफ म्हणून ओळखली जाते. ही तोफ मुघल सम्राट औरंगजेब सोळाशे अठ्ठावन्न ते सतराशे सात यांची होती. ही माहिती तोफेवर कोरलेली आहे. तोफेच्या बाहेरील भाग हा तांब्याच्या धातूमध्ये करण्यात आला आहे, तर बोर आडव्या लोखंडी दांड्यापासून बनवले गेले आहे. तोफेची लांबी ही साडेपाच मीटर इतकी आहे, तर त्याची कॅलिबर ही वीस सेंटीमीटर इतकी आहे, जी सहजपणे लांबपर्यंत जी सहजपणे लांबपर्यंत टाकू शकतो. तोफेचा पृष्ठभाग हा गुंतागुंतीच्या फुलांच्या आकृतीबंधाने सुंदरपणे सजलेला आहे. प्लॅटफॉर्मच्या मध्यभागी एक पिव्होट प्रदान केले आहे, ज्यामुळे तोफ एकदा कोणत्याही दिशेने फिरू शकते. आता आपण किल्ल्यावरती जात आहोत. किल्ल्यावर जात असताना तुम्हाला या ठिकाणी एक निंबोलता असा एक ब्रिज दिसेल, परंतु त्या काळामध्ये हा ब्रिज नव्हता. किल्ल्यावरती जाण्यासाठी हा एकमेव मार्ग होता. त्यामुळे या मार्गामधून कुठलाही शत्रू आतमध्ये जायला निघाला तर या ठिकाणी असलेल्या चमड्याच्या ब्रिजवरून तो क्रॉस करायला लागला तर चमड्याचा ब्रिज हा तोडला गे तोडला जायचा आणि त्यामुळे ते सैनिक या खालच्या पाण्यामध्ये पडून मृत्युमुखी व्हायचे, कारण की या ठिकाणी मगरमच्छ तसेच विषारी साप या ठिकाणी असायचे. त्यामुळे कुठल्याही शत्रूला या किल्ल्यापर्यंत पोचणं अशक्यच होतं. त्यामुळे हा किल्ला अभेद्य राहिला. आता आपण चाललो आहोत या गडाच्या महत्त्वाच्या मार्गामधनं. याला अंधेरी मार्ग असे म्हटले जाते. याला अंधेरी मार्ग का म्हटलं जातं तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी जात असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा उजेड दिसत नाहीये. संपूर्ण चहूबाजूने फक्त अंधार आणि अंधार. दौलताबाद किल्ल्याच्या शिखरावर जाण्याचे एकमेव प्रवेशद्वार या ठिकाणी आहे, ज्यावर प्रकाशाशिवाय चढणे कठीण आहे. वळणाचा रस्ता आणि अंधार शत्रूला गोंधळात टाकण्यासाठी डिझाईन केले गेले आहे. वळणे आणि वळणे एका खिडकीकडे घेऊन जातात.
या रस्त्यांना भूलभुलैया सुद्धा म्हटलं जातं, कारण की तुम्ही एका रस्त्याने गेल्यानंतर तुम्हाला कुठे कुठे जायचं हे तुम्हाला लक्षात येत नाहीये. या ठिकाणी असलेला प्रचंड अंधार जो की तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्ही या अंधारामधनं चालणं थोडंसं कठीणच होतं. त्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रकाश योजना नव्हत्या, त्यामुळे या ठिकाणी आलेले शत्रू गोंधळात पडायचे आणि त्यांना कुठल्या बाजूने जायचं हे त्यांना समजत नसायचे. तोपर्यंत वरतून उकळत्या तेलाचा मारा त्यांच्यावरती केला जायचा आणि शत्रू तिथेच आणि शत्रू तिथेच ठार व्हायचा. अशा या भूलभुलैया रस्त्याने जात असताना आम्ही सुद्धा गोंधळातच पडलो.
हा आहे भूलभुलैया आणि तुम्ही बघू शकता इथे आता लाईट लावल्यात, परंतु आत्तासुद्धा अंधारामध्ये आलो ना तर आपल्याला कुठून जायचं हे आपल्याला कळत नाही आहे. ही पुढची बाजू बघा, आता इथे लाईट्स वगैरे लावलेले आहे. आता आपण चाललोय वरती.
काही वेळाने पायऱ्या संपल्या आणि वरती आलो आणि आम्हाला दिसला प्रकाशाची किरण. वरती आल्यानंतर होता सपाट भूभाग आणि या ठिकाणावरनं पाहू शकत होतो दौलताबादचा हा किल्ला. आणि नंतर पुन्हा एकदा चालू आले तेच भूलभुलयांच्या पायऱ्या. या ठिकाणी उंच शिडी असलेल्या या पायऱ्या तुम्हाला चढताना तुमची दमछाक नक्की करतात. या ठिकाणावरूनही जाताना शत्रूंवरती कसं आक्रमण करायचे त्याचे संपूर्ण नियोजन या ठिकाणी करण्यात आले असायचे. या ठिकाणी शत्रू वर चढताना त्यांच्यावरती मोठमोठ्याने दगडीने मारा करून त्यांना ठार करण्यात यायचं. पहिल्या दरवाजामधनं सुटून आलेला शत्रू या ठिकाणी मात्र तो वाचत नसायचा. या ठिकाणावरनं त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं तुटलेले असे महादरवाजे आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम दर्शन घ्यायला भेटतं ते म्हणजे गणेश मंदिरांचं. चला तर आपण दर्शन घेऊया या ठिकाणी असलेल्या गणेश मंदिराचं. भूलभुलैया आणि दमछाक करणाऱ्या पायऱ्या चढत आम्ही फायनली पोहोचलो वरती असलेल्या बारादारीपाशी.
तर मित्रांनो फायनली आपण पोचलो आहे बारादरीपर्यंत. आपण फायनली वरती आलेलो आहे, पाहू शकताय बारादरीपर्यंत. इथपर्यंतचा जो पायऱ्यांचा जो स्लोप आहे तो खूप चढण आहे, चढा आहे, त्यामुळे तो येतपर्यंत थोडासा दम लागतो. पण आपण फायनली इथपर्यंत येऊन पोचलो आहे. आता आपण जायचं आहे वरती, वरचा भाग पाहायला. चला आणि इथली आपण माहिती पण पाहूया.
टेकडीच्या माथ्यावर असलेल्या पांढऱ्या दुमजली अष्टकोनी इमारतीला बारा कमानी, बारा आणि दारी म्हणजे आधार असल्यामुळे बारादारी असे नाव पडले आहे. प्रत्येक अष्टकोनाला तीन खुल्या कमानी आहेत. बारादरीला लागून एक चौकोनी पटांगण असून त्याच्या सोबती मोकळा वरांडा आणि गॅलरी सुद्धा आहे. गॅलरीचे छत हे आतील बाजूने घुमटाच्या आकाराचे आहे. हॉल आणि बाकीच्या संरचनेवर सपाट छप्पर आहे. बारादरी येथून आजूबाजूच्या वसाहती आणि किल्ल्याच्या भव्य भिंतीचे थ्री सिक्स्टी दृश्य आपल्याला इथे दिसते. ही इमारत सम्राट शहाजहान आणि त्याचा मुलगा आलमगीर औरंगजेब यांचे आवडते उन्हाळी निवासस्थान होते.
तर आता आपण येऊन पोचलो आहे बारादरी या महलमध्ये. आणि तुम्ही जर हे पाहिलं की ते बारादरी महल आहे, हे मुघल काळामध्ये मुघल मुघल राज्यकर्ते होते, ते या ठिकाणी गरमीच्या दिवसामध्ये या वास्तूमध्ये येऊन राहायचे, थांबायचे, आराम करायचे. अशी ही वास्तू आहे. इथं तुम्हाला राहण्याची सोय, तसेच स्नानगृह, असे अनेक रूम्स तुम्हाला इथे बघायला भेटतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणावरनं तुम्हाला खाली इकडे पाहत असाल तुम्ही तर बघू शकताय, इकडे तुम्हाला या किल्ल्याची जी तटबंदी आहे, जी आठ किलोमीटरची आहे, ती तुम्हाला एका नजरेमध्ये तुम्ही इथनं ती पाहू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण घेरा या किल्ल्याचा आपण एका जागेवरनं पाहू शकतो. आणि जर तुम्ही खाली पाहिलं तर इथनं तुम्हाला याच्या बाजूने जे नाला खोदला आहे तो सुद्धा तुम्हाला इथनं, त्यामुळे ह्या भागाला पूर्वी देवगिरीचे देवगिरीचा प्रदेश असं म्हटलं जायचं. नंतर मुघलांनी यांचं नाव बदलून याला दौलताबाद हे नाव देण्यात आलं. परंतु ह्या किल्ल्याला आजही लोक देवगिरीचा किल्ला असंही म्हणतात. तर आपण पाहून जाईल आपला हा संपूर्ण महल, बारादरी महल. आणि आता आपण जाणार आहोत वरती जो भाग दिसतोय वरती किल्ल्याचा, तिथं आपण जाणार आहोत. तो या किल्ल्याचा सर्वात उंच भाग आहे आणि तो एंडसुद्धा आहे. तर आपण त्या ठिकाणावरून जाऊन त्या जागेवरून आपण एका नजरेत संपूर्ण किल्ला पाहू शकतो. चला, तर तुम्ही खाली जो सगळा भाग दिसतोय ते आहे दौलत दौलताबाद शहर. आणि हा दौलताबाद शहराचा हा सगळा नजारा आपण पाहू शकतो. आजूबाजूने तुम्हाला सगळ्या डोंगर रांगा दिसतात आणि समोरच जाणारा हा द्रुतगती मार्ग, हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग म्हणजेच समृद्धी महामार्ग. चला,
किल्ला पाहत पाहत आपण येऊन पोचतो या गडाच्या सर्वोच्च बिंदूवरती, म्हणजेच सर्वोच्च टॉपवरती. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत या ठिकाणी असलेल्या सर्वोच्च टॉपवरती. या टॉपवरती असलेली दुर्गा तोफ ही खरं तर या किल्ल्यावरती असलेली सर्वात मोठी तोफ आहे.
ही तोफ या गडावरतीच बनवली गेलेली आहे. या ठिकाणी असलेली ही तोफ खरं तर दोन किलोमीटर अंतरावरती मारा करू शकते. अशी असलेली भव्य दिव्य तोफ तुम्ही या उंच भागावरती येऊन पाहू शकता. दौलताबाद किल्ल्याचा समुद्री सपाटीपासून सातशे वीस मीटर उंचावर असलेला हा सर्वोच्च बिंदू आहे. या ठिकाणी असलेली ही दुर्गा तोफ जमिनीवर मोकळे मैदान आणि आजूबाजूच्या पर्वतराजांच्या जवळ येणाऱ्या शत्रूंना लक्ष्य करण्यासाठी एका मोठ्या व्यासपीठावरती ठेवलेली जा-, ठेवलेली आहे. तोफेवर देवनागरी लिपीमध्ये श्री दुर्गे हे नाव कोरलेले आहे. दुर्गा ही शौर्य आणि धैर्याची हिंदू देवी म्हणून ओळखली जाते. ती युद्धामध्ये विजय प्रदान करते असे मानले जाते. तोफेची लांबी ही पाच पॉईंट ऐंशी मीटर इतकी आहे, तर जाडी बेचाळीस ते अठ्ठेचाळीस सेंटीमीटर इतकी आहे, तर हिचा व्यास हा अठरा सेंटीमीटरचा आहे. या ठिकाणी असलेली ही तोफ पाहता क्षणी याची भव्यता आपल्या लक्षामध्ये येईल. आम्ही सुद्धा या तोफेच्या प्रेमात पडलो. अक्षरशः त्या ठिकाणी चार ते पाच सेल्फीही काढले, कारण की आयुष्यातली ही पाहिलेली सर्वात मोठी तोफ होती. दौलताबाद किल्ल्याचा म्हणजेच देवगिरीच्या पर्वतरांगामध्ये असलेल्या ह्या देवगिरी किल्ल्याचा अनुभव मनामध्ये साठवून आम्ही पुन्हा एकदा नवीन प्रवासाला जाणार होतो. परंतु आजचा हा अनुभव आणि या ठिकाणी भेटलेले मनाला शांती खरं तर खूप मनाला भावली. त्यामुळे कधीही तुम्ही या संभाजीनगरमध्ये आलात तर नक्कीच या दौलताबाद किल्ल्याला म्हणजेच देवगिरीच्या या किल्ल्याला भेट द्यायला विसरू नका.
तर मित्रांनो, संपूर्ण दौलताबाद म्हणजे देवगिरी किल्ला आपण पाहून झालेला आहे आणि हा किल्ला खरंच खूप सुंदर आहे. रचनात्मक पाहता हा किल्ला खरंच पाहण्यासारखा आहे. आणि नक्की तुम्ही जर कधी या ठिकाणी आले दौलताबादला तर वेरूळ अजंठा लेणी पाहण्यासाठी तर तुम्हाला नक्कीच या दौलताबादला हे नक्कीच या दौलताबाद किल्ल्याला भेट द्या. आणि खूप सुंदर असा किल्ला आहे आणि मला तर खूप आवडला आहे. आणि मी हा संपूर्ण किल्ला तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा पाहत असाल तर हा या व्हिडिओनंतर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन जागेवरती. तोपर्यंत बाय बाय.